लक्ष्मण म्हणे घ्या हो, जन्म मृत्यू चुकवा हो. अभंगाच्या शेवटच्या चरणात याची फलश्रुती सांगितलेलं आहे. प्रसादाची महती गायली, त्याचा परिणाम सांगितला. परिणामाची परिणिती कशात होते? मी तू हा आप परभाव नष्ट होण्यात होते. त्याच्यापासून ज्या सुखाची प्राप्ती होते ते अमाप आहे. आणि हे एवढं कशासाठी? एवढं प्राप्त झाल्यानंतर जे आमचं अंतिम ध्येय आहे, लक्ष्मण म्हणे घ्या हो, जन्म मृत्यू चुकवा हो. बघा, संताची वाणी किती व्यापक असते. लक्ष्मण महाराजांनी म्हटलं, लक्ष्मण म्हणे घ्या, आणि पुढं काय जोडलं अजून? हो. म्हणजे किती आपुलकी आहे, व्यापकता आहे. घ्या, एकाला कोणाला तरी घे म्हटलं नाही, एकेरी शब्द वापरला नाही. लक्ष्मण म्हणे घ्या हो, माझं हो आग्रह आहे, आपुलकी आहे. जन्म मृत्यू चुकवा हो. इथे त्यांनी नुसतं असं म्हटलं नाही, मृत्यू चुकवा हो असं म्हटलं नाही, कारण त्यांना माहिती आहे जो जन्माला आला तो मरणार आहे. देवांनाही आपलं काम संपलं की अवतार संपवावा लागतो. म्हणून त्यांनी म्हटलं की जन्मच चुकवायचा आहे, मृत्यू चुकवता येत नाही, जन्म मात्र नक्की चुकवता येतो. कारण एकेन जन्मन हा मुक्ती वीराणाम तो महेश्वरी असं सांगितलेलं. हा या आम्ही या धर्माचे अनुयायी होणं, मनुष्य जन्मात येणं म्हणजे हा शेवटचा जन्म आहे. जर आम्ही इथं माणसासारखं राहिलो तर आम्ही आमच्या मूळ स्वरूपाला परत जायला वेळ लागत नाही. जन्म हा अखेरचा होऊ शकतो, पण केव्हा? तसं झालं तर, तसं वागलो तर, नाहीतर पुन्हा 84 लक्ष तयारच आहेत तुम्हाला फिरवण्यासाठी.